नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण एक कप रव्यापासून खूपच मस्त टेस्टी आणि हेल्दी असा नाश्ता बनवतोय आणि हा नाश्ता लवकरात लवकर बनवून तयार सुद्धा होतो आणि तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा हा नाश्ता देऊ शकता. जर तुम्ही ट्रिपला जाणार असाल तर ट्रिपला सुद्धा हा नाश्ता तुम्ही घेऊन जाऊ शकता. खूपच मस्त हा नाश्ता बनतो, चवीला सुद्धा खूप छान लागतो आणि एक कप रव्यामध्ये घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये बनतोय म्हटल्यावरती हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. इथे आपण साहित्य घेतलेले, तर हे आपल्याला इथे रवा लागणार आहे. तर हा मी बारीक रवा घेतलेला आहे. तर हा एक कप रवा घेतलाय. एक कप रव्यासाठी आपल्याला दीड कप पाणी लागणार आहे आणि लसूण मिरचीचा ठेचा घेतलाय आणि इथे तुम्ही बघू शकताय हे चिली फ्लेक्स हे लागणार आहे आपल्याला आणि हा ओवा आहे, ओवा लागणार आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आपल्याला लागणार आहे. तर हे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी मोजून घालायचे. इथे कपने मी पाणी घालते, तर एक कप पाणी आहे आणि अजून आपल्याला अर्धा कप पाणी घालायचे, अजून हे अर्धा कप. तर पाण्यामध्येच आपल्याला रवा सोडायचा आहे. तर त्याआधी आपल्याला आहे ना हा ओवा घालायचा आहे पाण्यामध्ये आणि हा लसूणचा ठेचा पण घालायचा आहे. लसूण, मिरची आणि आलं घातलेलं आहे. तर हा अर्धा चमचा घालते मी, अर्धा ते पाऊण चमचा, म्हणजे अर्धा चमचा तुम्ही घालू शकता. आणि यामध्ये चवीनुसार मीठ लागणार आहे, तर मीठ घालूया. अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा मी मीठ घातले. तुम्ही तुमच्या अंदाजाने मीठ घालू शकता. चवीनुसार मीठ इथे लागणार आहे आपल्याला. आणि हे चिली फ्लेक्स घालायचे, तर चिली फ्लेक्स पण आपण अर्धा चमचा घातलेले. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला असं पाण्यामध्ये उकळताना सुद्धा घालायची आणि नंतर सुद्धा घालायची. तर आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता हा आपण रवा घालूया. रवा घेताना आहे ना चाळून घ्यायचा आहे. हा मी रवा यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. रवा आपण कच्चाच घातलेला आहे. याच्या सगळ्या गुटळ्या आपण मोडून घेणार आहे. थोडासा थंड पाण्याचा हपका देऊया. एक चमचाभर पाणी फक्त यावरती घातलेलं आहे मी. आता याच्यावरती झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम बंद करायची. गॅस बंद केलाय मी आणि आता आपण ह्याला असंच ठेवून देऊया. असं एक ताट घ्यायचे आणि ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढायचे.
आणि आता हे आपल्याला थंड होऊ द्यायचे. हवं तर तुम्ही फॅनच्या हवेला सुद्धा ठेवू शकता. आता तुम्ही बघू शकता हे हात लावणे इतपत थंड झालेलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट आहे अजून, तर हे एवढं चालतं. तर आता आपण यामध्ये आहे ना गव्हाचं पीठ घालणार आहोत. तर अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ यामध्ये घालायचे. बेसन घालायचे दोन चमचे, नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण बेसनमुळे ना चव छान येते. तर आता यामध्ये आपल्याला थोडंसं अजून मीठ वाढवायला लागणार आहे. तर आधी आपण रव्याच्या चवीनुसार मीठ घातलं होतं. उरलेली कोथिंबीर मी इथे यामध्ये घालतीये. आणि आता आपल्याला हे मळून घ्यायचे आणि आपण हे सगळं मिक्स करून मळून घेणार आहोत. तर तुम्हाला आत्ता समजलं असेलच की मी यापासून काय करणार आहे. तर याच्यापासून मी ना तिखट पुऱ्या बनवणार आहे. तर या पुऱ्या तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. खूप छान या पुऱ्या बनतात चवीला आणि जास्त काही साहित्य लागत नाही, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी हे झटपट मुलांना बनवून देऊ शकता. तर हे असं आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायचे. लक्षात ठेवा, यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाहीये. तर रवा जो आहे आपण थंड झाल्याच्या नंतरनं यामध्ये गव्हाचं पीठ आणि बेसन घातलं होतं, तर त्याच्यानंतर आपण यामध्ये पाणी घातलेलं नाहीये. पाणी न घालताच आपल्याला असं व्यवस्थित मळून घ्यायचे. तर आता हे रवा आहे आणि याचा आपल्याला म्हणजे समान भाग करायचे. तर पुरीच्या साईजचे आपल्याला हा भाग करायचे. हे चिकट आहे त्यामुळे आता आपण यामध्ये याला थोडंसं तेल लावून घेऊया. अगदी थोडंसं तेल वरतून घालायचे आणि आपल्याला याचे समान गोळे करून घ्यायचे. याचे गोळे करून घ्यायचे. इथे या वाटीमध्ये मी थोडंसं तेल घेतले आणि आपल्याला हे पोळपाटाला तेल लावून घ्यायचे. गोळ्याला सुद्धा लावणार आहोत आणि हे असं आपल्याला लाटून घ्यायचे. तर पुरीच्या जाडीसारखंच आपल्याला हे जाड लाटून घ्यायचे. आता मी इथे हे झाकण घेतले, तर या झाकणाने हे कट कट करणार आहे. असं करून तुम्ही पुरी ही कट करून घेऊ शकता. तर आणखीन एक पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. असं जर छोट्या छोट्या पुऱ्या करत बसायला आणि कट करायला तुम्हाला जर वेळ लागत असेल तर तुम्ही आणखी एक पद्धतीने तुम्ही करू शकता. जेवढे जमतील तेवढे गोळे एकत्र करायचे आणि याला चांगलं असं फिरवून मळून घ्यायचं आणि याला तेल लावायचं थोडंसं आणि चपाती लाटतो तसं आपण हे लाटून घेणार आहोत, पण थोडंसं जाड साईजमध्ये, आणि याच्या पुऱ्या आपण कट करून घेणार आहोत. तर हे सगळं सोपं असं जाईल तुम्हाला. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर एक एक पुरी तुम्ही लाटून करायचं म्हटलं तर तसं सुद्धा तुम्ही करू शकता. कट करायचं नसेल तर तशी सुद्धा तुम्ही पुरी लाटू शकता. तर याच्यामध्ये तीन पुऱ्या तरी होऊ शकतात, म्हणजे ॲट अ टाइम आपल्या तीन तीन पुऱ्या होऊन जातील.
अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता ह्या तीन पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत. आपण काढून ठेवूया आणि बाकी याच पद्धतीने करून घेऊया. आता हे तुम्हाला तळून दाखवते, मग मी बाकीच्या करून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे आणि आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. तर आता गरम तेलामध्ये आपल्याला ह्या पुऱ्या सोडायच्या आहेत. मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेले आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. एक एक पुरी आपण यामध्ये सोडून घेऊया. तर हे बघा, असं पुरीवरती तेल घालायचंय म्हणजे ही पुरी छान फुगते. अशा पद्धतीने तळून घेतली आहे. तर एका वेळेला दोन दोन पुऱ्या आपण तळून घेऊ शकतो. या पुरीला जास्त जागा लागत नाही कढईमध्ये. आपली तळून झाली. चांगलं तेल निथळून काढायचे. तर या पुरीचं तेल निथळलं की या पुरीला काढून घेऊया आपण आणि लगेचच दुसरी पुरी सुद्धा घालूया. तर या कढईमध्ये दोन पुऱ्या बसू शकतात. मी दोन दोन पुऱ्या घालून तळून घेतेय. काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय दुसऱ्या वेळेस आपण ज्या पुऱ्या घातल्यात तर त्या टम्म अशा फुगल्यात. पूर्णपणे तेल गरम असलं की पुरी पटकन फुगते आणि पटकन वरती सुद्धा येते. तर बघा आता आपण पलटी करूया. मस्त सुगंध सुटलाय. खमंग अशा या पुऱ्या बनतात आणि चवीला खूप छान लागतात. सुवासानेच असं समजते की या पुऱ्या चवीला खूप छान असतील. तर मिठाचा फक्त अंदाज तुम्ही व्यवस्थित घ्या आणि तिखटाचा. तिखट तुम्हाला जसं लागतं तुम्ही तसं तुम्ही तिखट घालू शकता किंवा तिखट नाही घातलं तरी चालेल, मुलांसाठी जर देत असाल, लहान मुलांसाठी देत असाल तर. तर गॅसची फ्लेम मी आता कमी केली आहे. सुरुवातीला जेव्हा आपण पुरी घालतो ना तेलामध्ये तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम पाहिजे, म्हणजे पुरी पटकन फुगून वरती येते. तर बघा हे असं गुलाबी रंगावरती आपण या पुऱ्या तळून घेतल्यात. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेणार आहोत. तेल व्यवस्थित निथळून काढायचे आपल्याला, असं सगळीकडून व्यवस्थित असं निथळून काढायचे. जरी पुरी फुटून तेल आतमध्ये गेलेलं असेल तरी सुद्धा ते तेल व्यवस्थित निघलं जातं. आपण ही पुरी दोन्ही पण पुऱ्या काढून घेऊया. बघू शकताय काय मस्त या पुऱ्या दिसतायत, दिसायला सुद्धा आणि चवीला सुद्धा खूप छान झाल्यात. सुगंध पण चांगला येतोय, खूप छान येतोय. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा तळून घेऊया. हे आपण लाटलेल्या पुऱ्या त्या सगळ्या आपण तळून घेतलेल्या आहेत आणि खूपच मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा या पुऱ्या झाल्या आहेत. आणि तळण्याचा अजून एक सिक्रेट मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे तेलामध्ये पुरी सोडताना आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम पाहिजे. आणि जेव्हा पुरी आपण पलटी करतो फुगल्याच्या नंतरनं, जेव्हा आपण तेल वरती सोडतो तर तेव्हा ही पुरी छान फुगते आणि चमच्याने तेल वरती सोडायचे आणि त्याच्यानंतर काय करायचं, पुरी पलटी केल्याच्या नंतर गॅसची फ्लेम कमी करायची.
यांच्यामुळे काय होतं की पुरी ना छान कुरकुरीत होते, करपत नाही आणि मऊ पडत नाही जास्त. आणि या पुऱ्या आहेत ना खूप मस्त खुसखुशीत सुद्धा होतात. आणि पुरी जेव्हा आपण काढायची असतं तर त्याच्या एक मिनिटभर आधी किंवा अर्धा मिनिट आधी ना गॅसची फ्लेम मीडियम करायची. म्हणजे काय होतं तर पुरीमध्ये कमीत कमी तेल राहतं आणि दुसऱ्या पुऱ्या आपल्याला घालायच्या असतात तर तेव्हा तेलाचं तापमान कमी झालेलं नसतं आणि आपल्याला थांबायला लागत नाही नाही. तर आता आपल्या या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर इथे आपल्या या सगळ्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. तर एक कप रव्यापासून आपण या पुऱ्या बनवलेल्या आहेत. या पुऱ्या तुम्ही येत ना दह्याबरोबर किंवा मग लोणचं किंवा शेजवान चटणी, घरात कोणती जर तुम्ही चटणी बनवलेली असेल तर त्या चटणीबरोबर तुम्ही पुऱ्या सर्व करू शकता. किंवा मग जर तुम्ही तिखट या पुऱ्यांमध्ये जास्त टाकलेलं असेल तुम्ही तशाच या पुऱ्या खाऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. तर या पुऱ्या अशा बनवून तयार होतात, खूप छान लागतात चवीला नक्की म्हणतात. आणि पुऱ्या जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. मला एक पुरी मी काढून तोडून दाखवते, तुम्ही बघू शकताय आतमधून या पुऱ्या कशा झाल्यात, जास्त तेलकट नाही होत. आणि या पुऱ्या प्रवासाला ने नेण्यासाठी सुद्धा योग्य आहेत. तुम्ही अशा या पुऱ्या करून प्रवासाला न्या किंवा मुलांना टिफिनला देऊ शकता. या पुऱ्या आहेत ना बनवायला सोप्या आहेत आणि घरच्याच साहित्यामध्ये ह्या बनवून तयार होतात, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. या पुऱ्या तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता, लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता. खूप मस्त या पुऱ्या लागतात आणि नेहमीच्या पोळी भाजीपेक्षा काहीतरी वेगळं मुलांना मिळतं, त्यामुळे मुलं सुद्धा खुश होतात. नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या पुऱ्या एकदा ट्राय करूया. तर ही मी एक पुरी तोडून एकदा ट्राय करून सांगते कशी झाली आहे. खूप मस्त लागते ही पुरी. तर ही पुरी मी लोणच्याबरोबर खातीये. खूप भारी चव या पुऱ्यांची लागते आणि तुम्ही जर नुसती जरी पुरी खाल्ली ना तरीसुद्धा खूप मस्त ही पुरी लागते. मी यामध्ये लसूण, मिरची आणि आल्याचा ठेचा टाकलाय, खूप छान चव येते यामुळे. तर नक्की ह्या पुऱ्या ट्राय करा, मस्ट ट्राय रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.